आपल्याला आदरणीय प्रवीण भैयांच्या पाठीमागं खंबीरपणे उभा राहायचं. काही लोक टीका करतात दुधावरती. मला सुरुवातीला सांगितलं म्हणे, महाराज, आपल्याला टीका कोणावरती करायची नाही, पण ज्यांनी टीका केली त्यांच्यासाठी मला सांगायचंय. काही लोकांनी टीका केली प्रवीण भैयांवरती, म्हणे लोक आता गावागावात फिरतायत, 2-2 हजार लोकांना नोकरी लावून देईल म्हणतायत. मी त्या लोकांना एक सांगेल, दादा, माने दादांचा कमीत कमी तुम्ही नादच करू नका, कारण दोन नाही, माने दादा बसल्या जाग्यावर 5000 युवकांना नोकरी देतील. ही ताकद आदरणीय माने दादांमधील प्रवीण भैयामध्ये आहे. अरे, टीका करणाऱ्याला मला एक सांगायचंय, 24 इंचीची पाईपलाईन 24 तास तुपाची वाहती, त्या माणसाबरोबर का बराबरी करता तुम्ही? का बराबरी करता? कशासाठी करता बराबरी तुम्ही? हा, 50 लाख लिटरचा प्लांट त्या ठिकाणी उभा केलाय पर डे. आतापर्यंत आम्ही 30 लाख घेत होतो, पण मुळे साहेब, कालच दुसऱ्या प्लॅन्टचं उद्घाटन झालं, 18 लाख लिटर अजून तिथं चालू झालं. 50 लाख लिटरची कॅपॅसिटी सोनाई दूधची केली, 7,500 युवकांना नोकरी दिली. आता 5000 जरी युवक आले ना, तर एका शब्दावरती आदरणीय प्रवीण भैया त्यांना कामावरती लावतील. देण्याची ताकद असली पाहिजे, नुसतं बोलून जमत नसतं. देणारा जो असतो त्याला खरं नेता म्हणतात आणि म्हणून आदरणीय प्रवीण भैया मानेंनी ती करून दाखवलंय. म्हणून मित्रांनो, येणाऱ्या 20 तारखेला आपल्याला त्यांच्या पाठीमागं खंबीरपणे उभा राहायचं. अजून एका गोष्टीवरती टीका केली जाते. मला दोन मुद्दे त्या ठिकाणी क्लिअर करून जायचे. म्हणे सोनाई डेअरीमध्ये पाहिलं, म्हणे तुम्ही दुधाला दर द्या. माझं एक जाहीर त्यांना सांगणं आहे, आम्ही देत नाही ना, तुम्ही एखादी संस्था काढा, तुमचं स्वागत आम्ही करू. प्रत्येक वेळेस प्रवीण भैया सांगतात, तुमचं स्वागत आम्ही करतो, तुम्ही करा. मित्रांनो, एखाद्या दुधाचा दर हा दुधाच्या प्रोडक्ट क्वालिटीवरती, प्रोडक्ट कॉस्टवरती असतो. पण हे जर विरोधकांना कळत नसेल, दुधाचा दर शासनाच्या हातात आहे, प्रोडक्ट कुठल्या किमतीचा आहे, तो बाजारात कसा विकला जातो, त्याची बाजार व्हॅल्यू काय आहे, त्याची मॅन्युफॅक्चरिंग व्हॅल्यू काय आहे, हे जर तुम्हाला कळत नसेल तर तुम्ही दुधाच्या संदर्भात बोलण्याने तुमचे त्या ठिकाणी तुम्ही बोलू शकत नाही. आणि म्हणून मित्रांनो, येणाऱ्या 20 तारखेला आपल्याला आदरणीय प्रवीण भैयांच्या पाठीमागं खंबीरपणे उभा राहायचंय. तुम्ही गावागावामध्ये फिरा, गावागावातलं वातावरण सांगून जात आहे. आता फक्त आणि फक्त प्रत्येक युवकाच्या मनामध्ये, प्रत्येक प्रत्येक ज्येष्ठाच्या मनामध्ये, प्रत्येक महिला वर्गाच्या मनामध्ये फक्त आणि फक्त एकच नाव आहे, त्याचं नाव आदरणीय प्रवीण भैया माने. तुम्ही एकदा बघा मित्रांनो, विरोधकांच्या पायाखालची वाळू आता सरकलेली आहे आणि म्हणून.